आवळ्याचा आ फुल दे काय आवळ्याचं पण आवळे दिसत नाही, पानं दिसत आहेत. ही बघ एवढं, हा खाली पडलेले आवळे दाखव रे आपण.
खाली कुठं वरती?
अरे हे बघ केवढे मोठे मोठे आहेत. आ बघू बघू बघू, दाखव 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 पटकन.
इथून काढायचं.
हा हे बघ, हे बघ, पक्का आवला आहे पक्क.
आवलं इथे बघ.
ते बघ केवढे सारे आहेत.
दिसतात ना?
हा मला पक्क नाही रे, कच्ची आहे ताई गपरा. अरे थांब, आता दिसला बघ झूम केल्यावर बरोबर. बघा आमच्याकडे आम्ही कसं एकदम रानमेवा मिळतो आमच्याकडे. कसली भाजी रे?
मोती.
मोतीची. बर्थडे बॉय welcome. खाऊ काय आणलाय मला? काय कुठे खाऊ दिसतोय? कुणी माझ्यासाठी हे एवढे आवळे तोडलेले आहे, त्याचा आता मला काय लावून देते रे?
लोणचा.
लोणचं एवढ्याशा भरणीमध्ये कसं लागेल याचं? सांगताय म्हणून सांगताय बर्थडे बॉय, आपण नवीन काहीतरी बघूयात. कसं वाटलं तुम्हाला माझी आयडिया? बघू दे माझं खाऊ.
लय भारी, लय भारी.
माझ्यासाठी खाऊ आणला, तुला नाही देणार. खाऊ आणला.
आता ये तिथं कशाला लाजतोस तिकडं?
जा, तुला नाही घेणार आहे मी, जा तिथं. तर आज आम्ही लोणचं करतोय आवळ्याचं, स्टोअर करून देतीये काकू मला. भेळ आणली बर्थडे बॉयनी, चायनीज भेळ आणली.
चायनीज भेळ. आता बसून एकत्र खाणार.
आता आम्ही बसून सगळे एकत्र खाणार आहेत. बाय the way बघू दे, माझ्यासाठी आणले ना, मग तुम्ही कशाला मध्ये मध्ये?
हा, हे बघ, तुला करून देतो तयार.
हा तयार करून द्या. तर आता काय काय मिक्स करणार आहात?
ही पण त्यात मिक्स करतो थोडीशी. ही भाजी मग
अरे काय म्हणून मला तुमचा विश्वास नाहीये हो.
औषधी आहे ती. असं काय करते ही भाजी?
काय मोती आलेले आहेत तर काय मोती पण आले आहेत हे काय?
मग मग ते पोरांचं.
हो हो, पोराला काय नाही हा. माझे वाटणी आहे इथं तिसऱ्या नंबरला, पोरा बिराला काय नसतंय. मी आलेलो आवळ्याचं, म्हणजे मी तर घाई घाई मध्ये आली आहे काय, आली आहे का तर आवळ्याचं लोणचं लावण्यासाठी आली आहे.
काठी तिथं काठी पकडलं नंतर
आणि बर्थडे बॉयने माझ्यासाठी नेहमीप्रमाणे काहीतरी खायला आणलेलं आहे. मला सगळं शिकवणार आहे, जेणेकरून मला सासरी कोणी बोलायला नाही पाहिजे की हिला काही येत नाहीये, म्हणून मी सगळे काही आयटम शिकून घेतीये. ठेका घेतला शिकवण्याचा, सो मी सगळं काही शिकून घेणार आहे. आणि सासरी गेल्यावर असे नवीन नवीन आयटम करून देऊ शकते ना मी नवऱ्याला खायला.
आहे.
That's why आपण बघूयात आवळ्याचं लोणचं. हा नंतर आपण बडबड करू. तशी मी खूप शांत आहे, पण हे बर्थडे बॉय वगैरे मला बडबडी बोलतात. मी अशी कधीच बडबड नाही करत कोणासोबतच, पण हे सगळे मला असे बडबड करायला लावतात. मी खूप शांत आहे तशी. तुम्हाला पण आता व्हिडिओ बघून एवढा चला कळलंच असेल की मी केवढी शांत आहे ते. सो आपण बघूयात आपण आवळ्याचं लोणचं कसं करतात ते. ठीक आहे. कोण ते बोलले बडबड वरून मला लगेच तिकडून काकूने मला हे आवळे करून दिलेले आहेत. ते हळदीच्या पाण्यामध्ये आणि मिठाच्या पाण्यामध्ये स्टोअर करून ठेवतात, जेणेकरून ते कधी खराब होऊ नये आणि खूप टाइमसाठी स्टोअर व्हावे म्हणून ते हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवतात.
हा.
इव्हन सगळ्यांच्याच घरी असं केलं जातं. तर तसंच काकू मला करून देतीये.
हा, मग ते खायला मजा येते.
हा म्हणजे ती म्हणते की ते खायला खूप चांगलं वाटतं. सो हे आपण कधीही खाऊ शकतो, म्हणजे after 1 month, after 2 month, even जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा.
हा.
सो त्या प्रकारे ती मला स्टोअर करून देतीये आणि छानपैकी 2 डबे भरलेले आहेत माझे. सो चांगलं वाटतंय because me first time खातीये असं आणि तुम्ही पण बघू शकताय.
म्हणजे काय, त्याला आधी हळद आणि मीठ हे करून ठेवायचं, कालवून ठेवायचं. मग नंतर मग पाणी हे होतं ना सुट्टे, मग तो पाणी घालायचा आणि मग मसाला लावायचा त्याला. आणि नंतर मग राई आणि तेलाची हे करायचं, तेल गरम करायचं आणि ओतायचं बरणी.
फोडणी द्यायची. ओतायचा.
हां, असं करायचं बरणी.
मला आंब्याचं पण लोणचं शिकव, सगळे लोणचं शिकव मला.
हां, गोड पाहिजे असला तर गुळ टाकायचं, साखर टाकायची, असं करायचं.
गोडच पाहिजे मला.
हां, मग गुळ टाकायचं असं.
तर अशा प्रकारे आता सध्या काकूने आपल्याला हळदीच्या पाण्याचं आणि मिठाच्या पाण्याचे आपले आवळे स्टोअर करण्यासाठी करून दिलेले आहेत आणि ती मला लोणचं पण शिकवणार आहे करायला.
हां.
सो मी त्याचा पण व्लॉग टाकेन, तर तुम्ही हा पहिला व्लॉग बघा आणि मला काकूची रेसिपी सांगा कशी झाली आहे कमेंट करून, आणि काकूसाठी नक्की कमेंट करा.
हां.
व्लॉग सुद्धा हा येईल, एखाद दोन दिवसातच येऊन जाईल. सो आणि ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा. आणि जोपर्यंत मी घरी आहे, I mean to say work from होमच घेतलेला आहे सध्या, सो तोपर्यंत तुम्हाला अशा खूप साऱ्या मी असे गमतीशीर किस्से आणि गमतीशीर सगळ्या गोष्टी दाखवणार आहे ज्या आमच्या फॅमिलीजमध्ये आम्ही एन्जॉय करतो. तर तुम्ही हे सगळे जे व्लॉग्स आहेत ते प्लीज कधी कोणी मिस करू नका, because खूप एन्जॉय करतो आम्ही सगळे असल्यानंतर. सो आपण भेटू अशा पुढच्या व्लॉग्समध्ये सुद्धा. Bye, take care.